नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 3 ते 2 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. 3 ते 2 टिपक्याला आपल्याला एक सर्कल करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक एक एक टिपक्यांना आपल्याला एक एक पाकळ्या काढत जायचं आहे. आणि टोटल आपलं 6 पाकळ्या तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी मध्ये सेंटरमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता आणि गुलाबी रंग घेतलेला आहे मध्ये सेंटरमध्ये. आणि आता बाहेरच्या बाजूला मी डार्क निळा रंग घेत आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही, आता ह्याच्या आतमध्ये मी 4 पाकळ्यांचं फुलं काढून घेतलेलं आहे. आणि ह्याच्या आतमध्ये पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला बाहेरच्या बाजूला डार्क निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आवडलं तर नक्की एक लाईक करा. प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये आपण निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी डार्क निळा रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. आणि खूप सुंदर रांगोळी आहे, संक्रांति स्पेशल रांगोळी आहे. नक्की काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान सुंदर रांगोळी आहे, कमी टिपक्यांचं मोठी रांगोळी आहे. आता प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेत आहे. आता बघू शकाल आपण निळा रंग भरल्यामुळे आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे. प्रत्येक बाजूला आपण डार्क रंग भरून मध्ये सेंटरमध्ये लाईट रंग भरलेला आहे. त्यानंतर मी फुलांच्या आतमध्ये बाहेरच्या बाजूला डार्क रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ही तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला अगदी बारीक रेष पिवळा रंगाची रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं फुलांचे पाकळे. आणि प्रत्येक बाजूला आपण सर्कल अशा प्रकारे अगदी बारीक छोटी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. पिवळा रंगाचे घेतलेला आहे आणि रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर 2 फुलांच्या पाकळ्यांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला अशाच प्रकारे मी पानाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी केसरी रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग घेऊ शकता. आणि आता हे केसरी रंग घेतलेला आहे. पूर्णपणे आपण प्रत्येक पानांच्या आतमध्ये केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल आपला रंग किती सुंदर दिसत आहे. निळ्या रंगाच्या वरच्या बाजूला आपल्याला केसरी रंग भरलेला आहे. तुम्ही कोणत्याही रांगोळी काढा, रंग भरताना कलर कॉम्बिनेशन चांगला असले की आपला रांगोळी खूप सुंदर दिसतोय. बघू शकाल तुम्ही, एक रंग तुम्ही डार्क भरल्यानंतर त्यानंतर आपल्याला एक लाईट रंग भरले की खूप सुंदर दिसतोय. आणि आता ही सुद्धा आपलं वरच्या बाजूचं रंग भरून तयार झालेला आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं पानं.
आणि प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ही पानं काढून घेतलेलं आहे. ह्याच्या वरच्या बाजूला परत आपल्याला एक मोठी पानं काढून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे त्याच्या वरच्या बाजूला एक एक पानं काढत जायचं आहे. आणि आता पूर्णपणे पानं काढून तयार झाल्यानंतर बघू शकाल किती सुंदर आपलं मोठी फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता पूर्णपणे आपण पिवळा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल केसरी आणि पिवळा रंगाचे कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. ज्यांना आवडले त्यांनी नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. खूप सुंदर रांगोळी आहे. अजून पूर्ण तयार झाल्यानंतर खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. तुम्हाला नक्की आवडेल. संक्रांतीच्या दिवशी तुम्ही नक्की काढून बघा. आणि आता ही सुद्धा दोन्ही पानांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आता दोन्ही पानं किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. अगदी कमी टिपक्यांच्या रांगोळी आहे, पण आपल्याला वाटत नाही एवढं कमी टिपक्यांची रांगोळी एवढं सुंदर झालेलं आहे. आणि आता तुम्हाला आवडले की नाही मला नक्की कमेंट करून कळवा. आवडले तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला आता वरच्या बाजूचे पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता शेवटचे दोन उरलेलं आहे ते सुद्धा आपण पिवळा रंगाचे रंग भरून तयार करून घेऊया. आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता शेवटचे उरलेलं आहे ते सुद्धा आपण पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपलं प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक पानांच्या वरच्या बाजूला एक हाफ सर्कल गोल आकार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला चार पाकळ्या काढून घ्यायचा आहे. परत आपल्याला चार फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला आपण अशाच प्रकारे एक हाफ सर्कल करून चार फुलांची पाकळ्या काढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ही छोटी फुलं आपला किती सुंदर दिसत आहे वरच्या बाजूला. आता बघू शकाल तुम्ही. अशा प्रकारे रांगोळी तुम्ही अंगणात काढून बघा, खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. अंगणात शोभा वाढणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा, खूप सुंदर आहे. आणि आता ही सुद्धा तयार झालेलं आहे. आणि आता शेवटचे उरलेलं आहे ते सुद्धा आपण सेम अशाच प्रकारे फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या आतमध्ये सुद्धा आपण खूप सुंदर रंग भरणार आहोत. आणि हाफ सर्कल केलेला आहे तिथं मी निळा रंग भरून घेत आहे. त्याच्यानंतर ते वरच्या फुलांना वेगळे रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. ते सुद्धा रंग खूप सुंदर दिसणारे रंग आहे. आता बघू शकाल तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता हे फुलांच्या आतमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी डार्क गुलाबी रंग घेतलेला आहे. आता बघू शकाल आपला गुलाबी रंग आणि निळा रंग किती सुंदर दिसत आहे. आणि ही फुलं तरी खूप सुंदर उठून येत आहे.
प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता, तुम्हाला जे रंग आवडतो ते रंग. आणि आता बघू शकाल हे वरच्या बाजूचे दोन्ही फुलांचे रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ही सुद्धा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. अशा प्रकारे रांगोळी आपल्याला अंगणात काढायला खूप सुंदर रांगोळी वाटतोय आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. नक्की एकदा काढून बघा. आणि अगदी छोटी जागांमध्ये तुम्हाला काढायचं असले तर फक्त मधली सेंटरमधलं 3 ते 2 टिपक्यांचं तुम्ही फुलं काढून फक्त ऑरेंज कलरचे पानं काढले तर सुद्धा तुमची छोटी रांगोळी खूप सुंदर दिसते. आणि ही मोठी रांगोळी अंगणात काढण्यासाठी छानसं सुंदर रांगोळी आहे, नक्की काढून बघा. ज्यांचे अंगण आहे त्यांनी ही रांगोळी नक्की काढून बघा, खूप सुंदर दिसतोय. आणि आता हे सुद्धा तयार झालेलं आहे आणि प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल आपलं रांगोळी किती सुंदर दिसत आहे. इथं सुद्धा आपण पिवळ्या रंगाची अगदी बारीक रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक फुलांच्या आतमध्ये मी असाच प्रकारे रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता ही रेष ओढल्यामुळे आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही, किती अट्रॅक्टिव्ह फुलं दिसत आहे. आणि आता रंगसुद्धा ट्रेडिशनल लुक देत आहे. आणि कसं वाटली तुम्हाला ही रांगोळी, छान वाटले तर नक्की एक लाईक करा. आणि प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपण रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल रांगोळीपेक्षा आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे. चला आता पूर्णपणे आपण रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये दोन्ही फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये एक गोल आकारणी सर्कल करून घेतलेला आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता आजूबाजूला आपल्याला लाईट रंग आहे, मी डार्क रंग भरलेला आहे. पिवळ्या रंगांमध्ये चॉकलेटी रंग किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आता पूर्णपणे आपण चॉकलेटी रंग भरून तयार केलेला आहे. आता किती सुंदर तयार झालेला आहे बघू शकाल. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या वरच्या बाजूला परत एक पाना काढून घ्यायचा आहे. आणि आता आजूबाजूला बघू शकाल क्रॉसमध्ये रेष ओढून आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. लाईट हिरवा रंग घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा रंग कोणताही घेऊ शकता. मी लाईट हिरवा रंग भरून घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूच्या प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेऊया. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल हे तिन्ही पानं आपलं किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला परत एक दुसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे, ते सुद्धा खूप सुंदर दिसणारे रंग आहे. आणि प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मी डार्क हिरवा रंग घेतलेला आहे आणि आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे पानांच्या आतमध्ये. आणि प्रत्येक बाजूला आपण असाच प्रकारे रेष ओढून तयार करून घेऊया. आता बघू शकाल. आणि आता आपलं पानं किती सुंदर दिसत आहे प्रत्येक बाजूचा. आणि आता हे आपलं रांगोळी तयार झालेलं आहे. आणि ते कशी वाटले तुम्हाला, आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करून कळवा. आवडले तर नक्की एक लाईक करून जावा. चला आता पूर्णपणे आपण रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला आपल्याला एक गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला मी गोल आकारचे डिझाईन काढलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अगदी बारीक पिवळ्या रंगाचे टिपक्या ठेवायचं आहे प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला. आणि आता ही आपला रांगोळी तयार झालेला आहे. आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.